अनुभवी एवं हाई क्वालिफाइड स्टाफ के साथ इफेक्टिव स्टडी एनवायरनमेंट देने वाली इंस्टीट्यूट यानी IIN institute, third floor, Gulshan tower, Jaystambh square, Amravati. संपर्क 7620533664.
अब आपके सपनों की उड़ान को पंख लगाएगा IIN।
नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 19 मे 2024, वार रविवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचारमालेने. तुमचं मन ही तुमची सर्वात मोठी अडचण आहे. ते अशा समस्या तुमच्यापुढे उभं करतं ज्या वास्तवात कधीच संभवत नाही. आजचा सुविचार आपण बघितला. आता बघूया बातमीपत्राच्या ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, अमरावती.
ब्रेकनंतर बघूया सविस्तर बातम्या. 19 मेच्या दुपारी शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या विशेष पोलीस पथकाने सुरू असलेल्या IPL cricket सट्ट्यावर धाड टाकून बुकीला ताब्यात घेतले. हिंगणघाट वर्धा राहणारा इसम बडनेरा शहरातील श्री कॉलनीत भाड्याच्या घरात यवतमाळच्या लिंकवर सट्टा चालवित होता. याचीच गुप्त माहिती मिळताच पोलीस पथकाने धाड टाकून एका बुकीसह 1,20,000 रुपये किमतीचा आयफोन 15 प्रो मोबाईल जप्त करण्यात यश आले आहेत. allpanel.com ID शिवाय अन्य सट्ट्यांचे गेम म्हणजेच क्रिकेट, टेनिस, कॅसिनो, तीन पत्ती असे अनेक प्रकारचे ऑनलाईन खेळ आहेत. मात्र पोलीस फक्त क्रिकेट सट्टा कारवाई करीत असताना दिसून येत आहे. आपण जो डेमो बघत आहात तो ऑल पॅनल सोबतच कॅसिनोचा डेमो आहे. असे ॲप अमरावतीत अनेक बुकी चालवित आहेत. मागे गोवासह परतवाडा येथून ताब्यात घेतलेले क्रिकेट बुकी आणि आत्ताच काही दिवसात राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीतून ताब्यात घेतलेला क्रिकेट बुकी यांच्याविरुद्ध कारवाई तर करण्यात आली, मात्र आता तेच बुकी पुन्हा शहरात IPL cricket सट्ट्यात सक्रिय झाले असून IPL cricket सट्टा चालवित असल्याची सूत्राकडून माहिती समोर येत आहे.
Allpanel.com he ID डीलर्सची आहे. ही खूप मोठी वेबसाईट असून यात एकाच वेळी लाखो लोक जुगार खेळताना आपण पाहू शकता. जर पोलिसांनी या लिंकच्या योग्य तपासात केले तर महादेव ॲपपेक्षा हा मोठा ॲप दिसून पडेल, यात मात्र कोणतीच शंका नाही. डवरगाव माहुली जहागीर मार्गावर तैनात असलेल्या गोवंश तस्करी स्पेशल स्क्वॉड पोलिसांनी 18 मेच्या पहाटे टाटा सुमो वाहनासमोर खिळ्याच्या पाट्या टाकून वाहनाचा अपघात करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी 1 लाख रुपये हिसकावण्यात आल्याचा आरोप शहरातील लालखडी राहणाऱ्या दोघांनी केला आहे. पोलीस स्टेशन नेऊन धमकी देऊन सोडवण्यात आले आहे असे स्पष्ट करून आता दोषींविरुद्ध कारवाईची मागणी केली जात आहे. यात घटनेत पोलिसांना विचारले असता टाटा सुमो वाहनात 8 गोवंश तस्करी होताना वाहन ताब्यात घेऊन दोघांविरुद्ध गुन्हे दाखल केले असे पोलिसांनी स्पष्ट केले.
अमरावती शहरातील लालखडी परिसरात राहणारे शेख अफसर नजीर अहमद सह अब्दुल जमील अब्दुल सलीम दोघेही राहणार बिस्मिल्ला नगर लालखडी परिसर हे दोघेही MH 27 AR 2008 या क्रमांकाच्या टाटा सुमो वाहनाने जात असताना डवरगाव माहुली जहागीर मार्गावर गोवंश तस्करी स्पेशल टास्क पथकाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी 18 मेच्या पहाटे टाटा सुमो समोर खिळ्याच्या पाट्या टाकून वाहनाची चाके पंक्चर करण्यात आली. यासोबतच अपघात करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी दारूच्या नशेत आमची बेदम पिटाई करून आमच्या जवळील 1 लाख रुपये हिसकवले असा आरोप शेख अफसर आणि अब्दुल जमील या दोघांनी केला आहे. याबाबत आता नातेवाईकसह कुरेशी बिरादरी संघटना वतीने पोलीस विरुद्ध कारवाईची मागणी करीत माहुली जहागीर पोलीस निरीक्षकांना तक्रार निवेदन सादर केले. पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांविरुद्ध नातेवाईकसह कुरेशी बिरादरी संघटनेने चांगलाच संताप व्यक्त केलाय.
मैं सादिक कुरैशी, अमरावती, विदर्भ अध्यक्ष जमीयतुल कुरैश कुरैशी संगठना। आज इरविन हॉस्पिटल पहुंचा मैं और यहाँ पर देखा कि दो बच्चों को इतने बुरी तरीके से पुलिस ने मारी है कि उनकी यूँ समझ लो पूरी कमर छिल गई। और हम इसका निषेध करते हैं कि इंसानियत का दामन पकड़ के चलो, इंसानियत को मत छोड़ो। पुलिस जो है वो रक्षक है, भक्षक नहीं बनना चाहिए। तो हमने माहुली पुलिस स्टेशन के अंदर ये तकरार दे के आए हुए हैं। इसकी हमारे पास में ओसी है और हम मंगलवार को जो है अपने एसपी साहब से मुलाकात डालेंगे इस विषय के अंदर कि जो भी इसके अंदर दोषी है उस पर कड़ी से कड़ी कार्रवाई की जाए और उसको सज़ा मिलना चाहिए।
जो लड़के जिनको मारे उनका क्या बोलना है, क्यों मारा गया, क्या हुआ था?
उनका ये बताना है कि हम लोग जो है अमनेर से आ रहे थे भाई साहब के यहाँ से, रात के 3:30 से 4 बजे थे। हमको कौन सा गाँव है? डवर गांव के पास में गाड़ी रोकी गई. वो ये स्कॉट था तुम्हारे एलसीबी का, उन्होंने रोके और रोकने के बाद में निकालते थे, हमको मारना चालू किए.
एलसीबी था क्या, माहुली जहांगीर का डीबी स्क्वाड था, क्या बोल रहे हैं?
नहीं, ग्रामीण एलसीबी जो होता ना, अमरावती एलसीबी, वो उसकी टीम थी वो.
हाँ,
तो उन्होंने उन लोग लड़कों को मारे वारे और उसके बाद में पुलिस स्टेशन में ले गए उनकी गाड़ी के साथ, और वहाँ पर उनको वहाँ से रिलीज़ कर दिया गया. और लड़कों का ऐसा बताना है कि भाई हमारे साथ में ज़्यादा हुई, साहब ने चाकू निकाल के हमको लगाया, तुमको तो गाड़ी के नीचे ला के रोन दूंगा, ऐसा करूँगा वैसा करूँगा. तो प्रशासन इस पर ध्यान दे कि भाई इस तरीके की जो हरकतें हो रही गैर इंसानियत वाली, इस पर कहीं ना कहीं रोक लगे.
दोघांना नातेवाईकांनी उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. आता पोलीस विरुद्ध कुरेशी बिरादरी संघटनेचे अध्यक्ष हाजी शबीर कुरेशी, विदर्भ अध्यक्ष अब्दुल सदीक कुरेशी, शहर अध्यक्ष आगाज चौधरी, समाजसेवक शफीक राजा, झाकीर कुरेशी सह शेकडो कुरेशी बांधवांनी माहुली जहागीर पोलीस स्टेशन येथे धाव घेऊन दोषी पोलीस विरोधात कारवाईची मागणी केली आहे. तर दुसरीकडे याच घटनेची माहिती ग्रामीण पोलीस विभागाकडून जाणून घेतली असता त्या टाटा सुमो वाहनात 8 गोवंशची तस्करी केली जात होती. स्पेशल टास्क पथकाने वाहन रोखले असता त्यातील एक गोवंशचा मृत्यू झाला होता. वाहन आणि गोवंश जप्त करून दोघांविरुद्ध गोवंश तस्करीचा माहुली जहागीर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे. गोवंशला गोरक्षणमध्ये देण्यात आले आणि ताब्यात घेतलेल्या दोघांना समजपत्रावर सोडण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले आहे.
अकोल्यात कार आणि ट्रकचा भीषण अपघात झालाय. पातूर तालुक्यातल्या चन्नी फाटावरील एका नदीच्या पुलावरून दोन्ही वाहन जात असताना हा अपघात झालाय. नदीवरील पूल छोटा असल्यामुळे ट्रक चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि ट्रक कारवर पलटी झाला. या अपघातात ट्रक खाली कार दबल्या गेल्यानं कारमधील प्रवासी वाहनात अडकले होते. मात्र स्थानिक नागरिकांनी त्यांना सुखरूपपणे बाहेर काढले. सुदैवानं या अपघातात कोणालाही मोठी दुखापत झाली नसून कारमधील 4 जण जखमी झाले आहेत. अकोल्यातील चन्नी फाटाजवळील पुलावर तांदूळ वाहून नेणारा ट्रक आणि चारचाकी वाहनाचा अपघात होऊन 4 जण जखमी झालेत आहे. ही घटना सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार MS 46 BQ 0583 चारचाकी वाहन तर वाडेगावकडून पातूरकडे जात असलेला ट्रक क्रमांक GJ 36 V 5480 वरील पुलावर समोरासमोर धडक लागली. कार चालक शेख अमीर शेख जाकीर हा गंभीर जखमी तसेच रशीद शहा जाफर शहा हा तरुण जखमी झाला आहे. तर जखमींना नागरिकांनी तात्काळ वाडेगाव येथील आरोग्य केंद्रात दाखल केलेत.
या दरम्यान निर्गुणा नदीच्या पुलावरील झालेला अपघात एवढा भीषण होता की ट्रक हा जागेवरच पलटी झाला, तर चारचाकी कार पुलावर लटकली होती. अपघातस्थळावरून ट्रक चालक फरार झाल्यामुळे काही काळ रस्त्यावरील वाहतूक बंद होती. त्यामुळे पुलाच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तर या घटनेची माहिती मिळताच वाडेगाव पोलीस चौकीतील कर्मचारी गावंडे आणि अक्षय देशमुख घटनास्थळी दाखल झालेत. अपघाती वाहनांना जेसीबीच्या मदतीनं बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. वनबंधू परिषद ही संस्था आदिवासी बांधवांना शिक्षण देणे, त्यांना चांगल्या सुखसुविधा देणे अशा अनेक समाज उपयोगी कार्य करतात. ही संस्था मेळघाटात 330 गावात एकल विद्यालयाचे कार्य करतात. याच परिषद कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा आणि बैठकीचे आयोजन वनबंधू परिषदेचे शहराध्यक्ष समाजसेवी चंद्रकुमार जाजोदिया यांच्या निवासस्थानी करण्यात आले. या बैठकीला विविध सामाजिक संघटना पदाधिकारी, धार्मिक संघटनांसह व्यापारी संघटना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी वनबंधू परिषदेच्या संस्थेत निवड करून पदग्रहण सोहळा संपन्न झाला. या बैठकीत अनेकांनी मार्गदर्शनही केलेत.
विद्यालय के 5 संरक्षक है हमारे, जिसमें
जिनके मार्गदर्शन में हम लोग पूरे
ये सब कामों के ऊपर में जो हमारे जो रहते हैं ना सीनियर लोग, जिनके मार्गदर्शन में हम सारे काम करेंगे।
कमल किशोर इनके नाम से सबके हाथ में ताली है, सॉरी चाय है। बाद में पूरन लाल जी हमारी आराधना के, श्री किशोर भैया गोयनका, एडवोकेट प्रशांत जी देशपांडे और एडवोकेट RB अटल साहब, ये हमारे खास संरक्षक हैं। इनके मार्गदर्शन में हमारा एकल अभियान यहाँ पे कार्य कर रहा है और आगे भी करता रहेगा।
और भी कुछ लोगों के नाम आने बाकी है, उनके नाम आ जाएंगे तो हमारी और भी जो क्षमता है काम करने की बढ़ जाएगी। और ये प्योर, हमेशा एक ही मैं सबको बोलूँगा, ये प्योर एक सोशल सामाजिक संगठना है, इसका हम कभी कोई राजनीतिक दुरुपयोग नहीं करते। कभी कोई भटक जाए तो आप सबको हक है कि उसको आप इशारा करके जागरूक कर दो, ठीक है?
बिल्कुल नहीं करते, यानी हमारा इतना बड़ा
वन बंधु परिषद अमरावती चैप्टर की आज अमरावती में सभा हुई। बहुत आनंद का विषय है कि इस वर्ष हमारे तिवसा के राजेश वानखड़े, दरियापुर के गोपाल चंदने, अमरावती के भीम ब्रिगेड के राजेश वानखड़े, साथ में ही शिवशाही प्रतिष्ठान के हमारे कर्ण धोटे, निषाद भैया जोत एवं अन्य मान्यवरों ने इस संस्था में जुड़कर इस संस्था को एक पूरे भारत के स्तर पर एक बहुआयामी संस्था का दर्जा दिया है। मैं आप सबको निवेदन करूंगा कि हम भविष्य में काम करते हुए पूरे ताकत से अमरावती का नाम चैप्टर का हमको पूरे भारत में शीर्ष 3 चैप्टर के अंदर लेकर जाना है और उसके लिए हम सामाजिक लेवल पर काम करेंगे। मैं आप सबको निवेदन करूंगा कि वन बंधु परिषद यह एक प्योर सामाजिक संस्था है. इसके लिए हम जो भी लोग समाज काम करना चाहते हैं उनका इस संस्था में हार्दिक स्वागत है. धन्यवाद. और चंदू भैया सोजतिया सिटी केबल के माध्यम से उन्होंने पूरी इसकी प्रचार प्रसार की जवाबदारी ली है. मैं उन्हें हृदय के अंतकरण से पूरे एकल विद्यालय अमरावती चैप्टर की ओर से धन्यवाद देता हूँ. और उनके इस प्रचार प्रसार से लोग समझेंगे कि एकल विद्यालय क्या होता है, वन बंधु परिषद क्या होता है.
नमस्कार, मी अभिलाष नरोडे, एकल युवा विंगमध्ये मी सदस्य म्हणून कार्यरत आहे आणि आजची जी आमची बैठक होती ही एकल विद्यालय समितीची एक कार्यकारिणीची मासिक सभा होती, जी आत्ताच थोडा वेळ झाला पार पडलेली आहे. आणि या सभेमध्ये आमच्या या संपूर्ण एकल विद्यालयात समितीमध्ये काम करणारे सर्व सदस्य उपस्थित होते. यामध्ये आज त्यानिमित्ताने बाकीच्या विंग्सचे सुद्धा जे पदाधिकारी होते त्यांना पदग्रहण करण्यात आलेलं आहे आणि सोबतच एकलमध्ये नेमकं काय काम होते हे सुद्धा नवीन लोकांना आज आपण समजावून सांगितलेलं आहे. ज्या पद्धतीने आम्ही गेल्या वर्षापासून एकलमध्ये काम करतो आहे, आमचा खूप वेगळा अनुभव आहे आणि निश्चितच एकदा जेव्हा आपण वनयात्रेला जातो तेव्हा आपल्याला समजतं की वंचित जे अजूनही काही लोक आपल्या समाजापासून आणि आपल्यापासून फार दूर आहेत, ज्यांच्यापर्यंत शिक्षण, सामाजिक जबाबदारी आणि आरोग्य अजूनही पोहोचलेलं नाही, अशा लोकांना आपली खरंच गरज आहे. आणि हेच काम आणि हे अत्यंत उत्कृष्ट काम आपल्या एकल विद्यालयाच्या माध्यमातून पार पडत आहे आणि आम्ही त्याचा एक सदस्य आहोत याचा आम्हाला नक्कीच अभिमान आहे. Thank you.
मी राजेश घनश्यामदासजी कासट. आज एकल संस्थाची कार्यकारिणी मीटिंग झाली आणि सगळ्यांना आपले आपले कामं वर्षभरात कोणते कोणते करायचे आहे ते समजवण्यात आले आणि जिम्मेदारी देण्यात आली. माझ्याजवळ प्लांटेशन आणि वॉटर हार्वेस्टिंगचे काम आलेले आहे, त्याची जिम्मेदारी मी घेतलेली आहे आणि सगळ्यांना वेगळ्या वेगळ्या क्षेत्राची जिम्मेदारी दिलेली आहे.
मी सीमा गुडधे, एकल विद्यालय आदिवासी विद्यार्थ्यांविषयी किंवा त्यांच्या ज्या जीवन पद्धती ज्या आहे त्या पद्धतींचा विषय करणारी ही एक एकल विद्यालय ही संस्था आहे. त्याच्या कार्यकारिणीची मीटिंग आज होती. त्याला आम्ही आज जुळलेलो आहे आणि त्यांचं काय कार्य आहे त्याची आज आम्ही माहिती घेतलेली आहे आणि ते त्या एकल विद्यालयाच्या कार्यकारिणीशी जोडून आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे. त्यांनी आम्हाला अंबागेटच्या महिलांना जॉईन केलं त्याबद्दल त्यांचं एक आभार मानते.
जय श्रीराम. निषाद सिंह जोध. आज एकल विद्यालयाची लप्पी भैयांकडे बैठक होती. त्या बैठकीमध्ये आम्ही आज हजर होतो आणि या एकल विद्यालयाशी आज मी माझ्या खऱ्या अर्थानं मनाने जोडल्या गेलेलो आहेत, कारण की वनबंधूंचं जे काही कार्य आहेत, त्यांच्याकरता केलेलं जे काही कार्य आहेत ते आपल्या जीवनातलं एक अविस्मरणीय क्षण असा एक कार्य आहे. अशा कार्याकरता मी माझ्या तन मन आणि कुठल्याही कृतीने हे कार्य करण्यास मी तत्पर आहे. जय श्रीराम.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. मी राजेश वानखडे. आज लप्पी भैया जाजोदिया यांच्याकडे आज एक बैठकीला आयोजन झालं. त्या बैठकीमध्ये एकल विद्यालय म्हणून हा विषय, या विषयावर काम करण्याची संधी मला भैयाने दिली. त्याबद्दल मी सर्वात अगोदर एकल विद्यालय टीमचे व लप्पी भैया जाजोदिया यांचे मी आभार मानतो. आणि या विषयावर एकल विद्यालय हा विषय जो आहे, या विषयावर सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य या विषयावर जे लोक वंचित आहे, जे शिक्षणापासून वंचित आहे, जे आरोग्यापासून वंचित आहे, आपण आज बघत आहोत की काही लोक जे आहेत गरीब परिस्थितीमध्ये आहे, गरीब परिस्थितीमध्ये असून काही शिक्षणापासून दूर आहेत, काही आरोग्य विभाग इतके गरीब लोक आहेत, इतकी त्यांची व्यवस्था बिकट आहे की त्यांच्याकडे जर काही झालं, साधं टायफॉईड जरी झाला तर त्यांना हॉस्पिटलमध्ये जाण्याचं त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती नसते. आणि जर शासकीय विषय बघितला, जर आपण सामान्य रुग्णालय जर पकडलं, तिथं पण व्यवस्था ही बिकट आहे. म्हणून या विषयाला घेऊन आम्ही आज या एकल विद्यालयाच्या माध्यमातून हा आम्ही आजचा जो आमचा मानस आहे, हा आम्ही मानस सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य या विषयाला घेऊन हा आम्ही आमचा मानस एकल विद्यालय या विषयाला घेऊन या संस्थेच्या माध्यमातून, या संघटनेच्या माध्यमातून सर्व सामाजिक संघटना, सर्व धर्म समभाव संघटना मिळून हा विषय चालू जो भैयाने चालू केला आहे त्याला आम्ही चांगल्याप्रमाणे हाताळू आणि त्या एक दिवस असा येणार की हे एकल विद्यालय ही महाराष्ट्राच्या सर्वात उंचावर राहणार अशी आशा बाळगतो. आणि महत्त्वाचं म्हणजे मी या एकल विद्यालयासाठी माझ्या संघटनेच्या माध्यमातून आणखी संघटना जोडून हे एकल विद्यालय या ज्यापासून सर्वांचं सामाजिक दायित्व आणि सर्वांना फायदा होईल, शैक्षणिक फायदा होईल, आरोग्याचा फायदा होईल, सामाजिक फायदा होईल, याचा कसा फायदा होईल याकडे लक्ष देईन. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.
नमस्कार, मी कर्ण किशनराव धोटे. आपलं सामाजिक कर्तव्य म्हणून एक आपण जगत असताना तर आपण समाजाच्या शेवटच्या वर्गापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि त्यांच्यासाठी काहीतरी करायची आपली इच्छाशक्ती असली पाहिजे. या हेतूने, या उद्देशाने वनबंधू परिषद ही काम करत असते आणि जे आदिवासी क्षेत्रात आपले जे समाजबंधू राहतात त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांच्या जीवनात एक आरोग्य आणि चांगलं शिक्षण आणि त्यांना चांगले संस्कार हे मिळावे यासाठी वनबंधू परिषद काम करत असते. आजच्या दिवशी या निमित्ताने वनबंधू परिषदची या कार्यकारिणी गठीत झालेली आहे आणि येणाऱ्या काळात आदिवासी लोकांसाठी, ते आदिवासी म्हणता येणार नाही, ते आमचेच बंधू आहेत, त्यांच्यासाठी काम करण्यासाठी आम्ही सगळे सज्ज होणार आहोत आणि त्यांच्यासाठी काम करणार आहोत.
वनबंधू परिषद अमरावती चॅप्टरची मीटिंग आज अमरावतीला लप्पी भैया जाजोदियाच्या घरी संपन्न झाली. या मीटिंगमध्ये नवीन कार्यकारिणीचे 18 लोक उपस्थित होते आणि सगळ्यांना पदग्रहण देण्यात आलं.
वनबंधू परिषद मेळघाटमध्ये 330 गावांमध्ये 330 विद्यालय चालवत आहे. एकल विद्यालय, वन टीचर स्कूल. एक टीचर स्कूलच्या माध्यमातून आम्ही त्या गावाचा संपूर्ण विकास कसा होईल याकडे लक्ष देतो. आम्ही 5 आयामावर कार्य करतो. प्राथमिक शिक्षण, आरोग्य शिक्षण, जागरण शिक्षण, ग्रामविकास आणि आरोग्य शिक्षण या 5 आयामावर आम्ही मेळघाटमध्ये, संपूर्ण मेळघाटमध्ये कार्य करत आहोत. आणि हे सर्व कार्य आम्ही गव्हर्नमेंटची कोणताही गव्हर्नमेंटचा पैसा न घेता करतो आहोत. समाजाच्या माध्यमातून हे कार्य आम्ही करतो. आमच्या एका विद्यालयाचा एका वर्षाचा खर्च जिथे 22 ते 25 विद्यालय प्रत्येक विद्यालयात शिकतात मात्र 22,000 रुपये आहे. 22,000मध्ये आम्ही संपूर्ण वर्षभर 22 ते 25 विद्यार्थ्यांना शिकवतो. जे लोक आम्हाला 22,000 रुपये एका विद्यालयासाठी देतात त्यांचं नाव त्या वर्षभर तिथे त्या विद्यालयाच्या वर लागतं आणि त्यांच्या नावाने ती शाळा चालते. धन्यवाद.
आज वनबंधू परिषदचे माननीय अध्यक्ष श्री चंद्रकांतजी जाजोदिया उर्फ लप्पी सेठ यांच्याकडे आमची जनरल सभा झाली. सभेमध्ये माननीय अध्यक्ष व माननीय सचिव श्री कलंत्रीजी यांनी एकल विद्यालयाचे सर्व आयाम सांगितले. त्या आयामावरून एकल विद्यालयात आपण काम करायला पाहिजे आणि जुडायला पाहिजे अशी एक सगळ्यांची भावना झाली. त्यालाच उद्देशून आम्ही पुढच्या महिन्यामध्ये एकल विद्यालय करता एक ट्रीपसुद्धा काढणार आहे. आणि आमचा असा मानस आहे की अमरावती चॅप्टर जो आहे तो महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये संपूर्ण देशात उंचावून आम्ही काम करावं आणि आमचं नाव लौकिक व्हावं याकडे आमच्या अध्यक्षाचे लप्पी भाऊचे सारखे लक्ष आहे आणि त्यांना आम्ही पाठपुरावा देऊ, त्यांना आम्ही सतत साथ देऊ व एकल विद्यालयाला उंचावून नेण्याचे आम्ही कार्य करू.
अकोला जिल्ह्यातील अनेक तालुक्याला अवकाळी बरसलेल्या पावसाचा चांगलाच फटका बसल्याचे दिसून येत आहे. अकोट आणि तेल्हारा या तालुक्यातील अनेक पिके जमीनदोस्त झाली आहेत. बरसलेल्या मुसळधार पाऊस आणि जोराच्या हवेने येथील केळीच्या पिकांचे अतोनात नुकसान झाल्याने येथील शेतकरी हवालदिल झाला आहे. विदर्भात बरसत असलेल्या अवकाळी पावसाने अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. अकोला जिल्ह्यात पुन्हा अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. अकोला जिल्ह्यातील अकोट आणि तेल्हारा तालुक्याला सायंकाळी 4 नंतर अवकाळी पावसाने चांगलंच झोडपून काढले. या अवकाळी पाऊस आणि सोबतच जोराच्या वाऱ्यामुळे रस्त्यावरील झाडे उन्मळून पडले, तर रुईखेड आणि पणज भागात केळी पिकांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले.
आधीच अवकाळी पावसामुळे संकटात सापडलेला शेतकरी पुन्हा एकदा आसमानी संकटाला समोर गेलाय. अकोट भागात 30 मिनिटपेक्षा जास्त वेळ हा मुसळधार पाऊस आणि जोराचा वारा सुरू होता. या पावसामुळे अनेकांचं नुकसान झालंय, सोबतच शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसानही झालं आहे. या दरम्यान नागपूर येथील प्रादेशिक हवामान विभागाने अकोला जिल्ह्यात वादळ, अवकाळी पाऊस, वीज पडणे, अतिवृष्टी या शक्यता वर्तवल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतमालांचे नुकसान टाळण्यासाठी आपला शेतमाल सुरक्षित ठिकाणी साठवून ठेवावा. बाजार समितीमध्ये शेतमाल विक्रीसाठी आणला असल्यास मालाचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी, असे आवाहन करण्यात आले आहे. अकोला जिल्ह्यातील बंद पडलेल्या सुतगिरणी परिसरात आणि गोकुळ कॉलनीत बिबटचा मुक्त संचार होत असल्याने येथील नागरिकांमध्ये चांगलेच भीतीचे वातावरण पसरले आहे. दोन्ही परिसरात असलेल्या CCTV कॅमेऱ्यात बिबट मुक्त संचार करीत असताना कैद झालाय. नेमकं बिबट की कुत्रे असा संभ्रम मात्र कायमच आहे. वन विभागाला माहिती दिली असता वन विभाग दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप नागरिक करीत आहेत. अकोला जिल्ह्यातील अकोट हिवरखेड रस्त्यावरील बंद पडलेल्या सूतगिरणीत मागील आठवड्याभरापासून बिबट्याने मुक्काम ठोकलाय. तर शुक्रवारी पहाटे अकोला मार्गावरील गोकुल कॉलनी परिसरात बिबट्या दिसून आल्याची चर्चा होती. दोन्ही ठिकाणी बिबट्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्याचे समजतंय. विशेष म्हणजे बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी वन विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्यानं नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे, असा आरोप स्थानिक नागरिकांकडून होतो आहे. या दरम्यान अकोटच्या बंद पडलेल्या सूतगिरणीत बिबट्याचा मुक्काम मशीन हॉलमध्ये आहे. शुक्रवारी सायंकाळी हा बिबट्या पुन्हा दिसून आला. CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. तर शुक्रवारी पहाटे गोकुल कॉलनीमधील एका निवासस्थानी CCTV कॅमेऱ्यात बिबट्या एटीत चालत कैद झाल्याचे दिसते आहे. या ठिकाणी कुत्रे भुंकत असल्याचेही दिसत आहे, पण तो बिबटच आहे का यातही शंका उपस्थित होती. या दरम्यान वनविभागाचे कर्मचारी काही दिवसांपूर्वी त्या सूतगिरणीत पाहणी करून गेलेत, परंतु कुठल्याही विभाग उपाययोजना करीत नसल्याने या ठिकाणी सूतगिरणी ताबाधारकाने स्वतः CCTV कॅमेरे बसविलेत. त्यामुळे सायंकाळी हा बिबट्या मशीन हॉलमधून निघून बाहेर उड्या मारताना दिसून आला. दोनही ठिकाणी आढळलेले बिबट हे वेगवेगळे असल्याचे कॅमेऱ्यामध्ये बघून अंदाज लावण्यात येत आहे. याशिवाय हिवरखेड व अकोला मार्गाचे सुद्धा बरेच अंतर आहे, त्यामुळे दोन बिबट असल्याची शंका वर्तवली जात आहे. याबाबत वन विभागाला माहिती देण्यात आली आहे, मात्र अद्यापही उपाययोजना करताना वन विभाग गंभीर दिसत नाही. त्यामुळे शहरात वस्तीमध्ये बिबट्याचा मुक्त संचार बघता भीतीचे वातावरण नागरिकांमध्ये आहे. परिसरात MIDC सह उद्योजकांचे रात्रंदिवस जाणे येणे सुरू असते, त्यामुळे मुक्त संचार असलेल्या बिबट्याचा बंदोबस्त त्वरित करा अशी मागणी उद्योजक संतोष झुंझुनवाला यांनी दिली आहे. तर शहरातील वस्तीत बिबट्याचा शिरकाव झाला आहे. वन विभागाने बिबट्या पकडण्यासाठी त्वरित शोधकार्य राबवावे. बिबट्याच्या हल्ल्यात कोणी जखमी किंवा प्राणहानी झाल्यास कोण जबाबदार राहणार अशी प्रतिक्रिया वैद्यकीय आघाडीचे जिल्हाध्यक्ष रोशन पर्वतकार यांनी ही मागणी केली आहे.
भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर. इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी 100% वाजिब दाम. ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी. आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं. Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, MIDC road, Amravati, Maharashtra.
विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत. जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या. आपण आता सिटी न्यूज चॅनल आपल्या टीव्हीवर बघू शकता. यामध्ये GTPL 73, Fastway 256, city cable channel 92वर. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज चॅनल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटर संपर्क करावे. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब बटनाला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात आधी समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. तसेच तुमचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सॲपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सॲप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्रावरच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन घडामोडीसोबत. आपण बघत राहा फक्त सिटी न्यूज.